Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. कित्येक वर्ष कर्जतकरांनी तुफान पावसामध्ये महापुराचा अनुभव घेतला. karjat शहरात पाणी शिरण्याची काही महत्त्वाची कारणं होती. नाले आणि गटारं यांची वेळेमध्ये साफसफाई होत नव्हती. नदीमध्ये सगळीकडे मोठ्या मोठ्या जलपर्णी वाढलेल्या होत्या. नदीचं पात्र गाळ साठल्यानं अरुंद झालं होतं आणि परिणामी पावसाचं पाणी वाहून जायला अडथळा निर्माण होत होता. पाऊस वाढल्यावर नदीमधलं पाणी उलटपणे नाल्यांमध्ये आणि गटारांमध्ये शिरून शहरामध्ये पुराचा धोका वाढला होता. अशाच परिस्थितीत कर्जतकरांनी जीव मुठीत धरून अनेक वर्ष काढली. karjat शहराला उल्हास नदी विळखा मारते. प्रचंड मोठी असणारी ही नदी घाटमाथ्यावरचा पाऊस पुराच्या रूपानं वाहून नेते. अगदी ह्या नदीवरून सुद्धा सत्ताधारी आणि विरोधकांचं कित्येकदा टीकायुद्ध झालं, पण शेवटी त्यामध्ये जनता भरडली गेली नाही हे नशीबच. Mahendra Thorve आमदार झाले आणि संकेत भासे यांच्या तरुण नेतृत्वात शहरातल्या समस्यांचा अभ्यास सुरू झाला. सर्वात आधी मान्सूनपूर्व गटारं आणि नाले सफाई करण्यात आली. आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून संपूर्ण उल्हास नदीचं संवर्धन करून उल्हास नदीला एक सुंदर रूप देण्यासाठी संकेत भासे आणि त्यांच्या टीमकडून आराखडा बनवण्यात आला. कित्येक महिने उल्हास नदीमधला गाळ काढण्यात आला, जलपर्णीसुद्धा हटवण्यात आल्या आणि नदीचं पात्र पाणी सहजपणे वाहून जाण्यासाठी रुंद करण्यात आलं. अनेकदा मुंबई, ठाणे, रत्नागिरी आणि raigad पट्ट्यात अनेक ठिकाणी पूर आलेला असताना karjat शहर मात्र विळखा मारणाऱ्या उल्हास नदीच्या कचाट्यात कधीही सापडलं नाही. नदीला होणारा अडथळा सुरक्षितपणे दूर केल्यानं नदीनं सुद्धा तिचा रौद्रावतार मर्यादित ठेवला. गेल्या वर्षी नदीमध्ये पाणी साठण्यासाठी आणि प्रति पंढरपूर आळंदी परिसराचं सौंदर्य पर्यटनदृष्ट्या वाढवण्यासाठी एक बंधारा बांधण्यात आला आणि त्यावरून मात्र विरोधकांनी रस्त्यावर उतरून Mahendra Thorve आणि संकेत भासे यांच्या नावाचा गजर केला. प्रचंड पाऊस पडत असताना लोकांची विचारपूस करण्यासाठी सुद्धा बाहेर न पडणारे काही नेते अगदी स्वतःला भिजवत टीका करण्यासाठी रस्त्यावर उतरले. एकीकडे लोक भयानक पावसामुळे घाबरलेले असताना विरोधकांनी त्यात सुद्धा राजकारण आणलं. आपत्कालीन परिस्थितीत लोकांची विचारपूस करण्यासाठी सुद्धा स्वतःचे पाय ओले करून पावसातनं येणारी ही विरोधक बेडकं राजकारण शिजवायला मिळणार म्हणून भिजत रस्त्यावर उतरले आणि टाहो फोडला. पण दुसरीकडे संकेत भासे हे संपूर्ण karjat शहरात फिरून कुठे काही आपत्कालीन परिस्थिती तर नाही ना याची माहिती घेत होते.
गेल्या काही दिवसात अगदी रात्री अपरात्री सुद्धा अगदी जबाबदारीनं संकेत भासे त्यांच्या शिवसैनिकांसह अनेक ठिकाणी आढावा घेताना दिसून आले. माथेरान आणि पनवेल नंतर कर्जतमध्ये एकोणीस आणि वीस ऑगस्टला सर्वाधिक पाऊस पडला. रोह्यासारख्या ठिकाणी कर्जतच्या निम्मा पाऊस पडून सुद्धा कुंडलिका नदीनं तिचं रौद्ररूप दाखवलं आणि महापुराची झलक दिली. सुदैवानं कर्जतला दोनशे अठ्ठावीस मिलीमीटर पाऊस पडून सुद्धा परिस्थिती सामान्य राहिली. आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून संकेत भासे यांनी केलेलं उल्हास नदीचं संवर्धन म्हणजे karjat शहराचं जीवनदान ठरलं. संकेत भासे हे त्यांच्या कार्यामधून शहराचे संरक्षक ठरले. संकेत भासे नावाचं हे नेतृत्व प्रशासकीय राजवट लागू असताना आणि नगरसेवक पद सुद्धा नसताना गेले कित्येक वर्ष karjat शहरात समस्या सोडवण्यासाठी जीवाचं रान करतंय. प्रशासकीय राजवट लागू झाल्यापासून लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी खरंच किती माजी नगरसेवक रस्त्यावर उतरले याचा विचार आता जनतेने करायला हवा. कित्येकांनी तर एवढ्या वर्षात तोंड सुद्धा दाखवलं नाही. आता निवडणुका आल्यावर मात्र निर्लज्ज तोंड घेऊन तेच चेहरे जनतेसमोर येतील. पण संकेत भासेंसारखे पद नसतानाही कित्येक वर्ष काम करणारे तरुण चेहरे या karjat शहराचा आधार आहेत. हे नेतृत्व नगराध्यक्ष बनून karjat शहराची धुरा सांभाळणार आणि या शहराला एक नवी ओळख देणार एवढं मात्र नक्की. खरंच संकेत भासेंनी असं केलंय काम की विरोधकांना भर पावसात फुटलाय घाम असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.